या संघाने देखील या मैदानावरती प्रथम पारितोषिक पटकावलं आहे आणि जय गणेश पोसरे या संघाने देखील या मैदानावरती प्रथम पारितोषिक पटकावले. या संघ या मैदानावरती चांगली खेळी देखील त्यांची आहे. तर बघावं लागेल या दोन पाण्याची सोय करा. या बघावं लागेल या फायनलच्या सामन्यामध्ये कशा पद्धतीने खेळ पाहायला मिळतो आपल्याला. शुभेच्छा असतील दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंना. ते म्हणजेच एका बाजूला जय गणेश पोसरे जो संघ कालच्या दिवसामध्ये फायनलमध्ये पदार्पण केलं, प्रवेश केला आणि आजच्या दिवसामध्ये साखर जांभुळवाडी संघ या संघाने अतिशय बलवान आणि बलाढ्य अशा संघांना मात देऊन मात्र फायनलमध्ये पदार्पण केलेलं आहे. माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत माझे साथी समालोचक आदेश युतेकर सर, त्यांच्या समेत आमचे स्कोरर म्हणून आहेत आमच्या निवेगावचे नितीनजी सकपाळ सर, आमच्या एका बाजूला निवृत्ती देखील आहेत, एक आक्रमक खेळाडू म्हणून त्यांची ओळख आहेत. त्याचप्रमाणे व्यासपीठावरती आमच्यासोबत जोडले गेलेत दिलीपजी उतेकर, पंधरा गाव फेडरेशनचे सन्माननीय अध्यक्ष. त्याचप्रमाणे मगासपासून गेल्या एक पाच सहा सामन्यांपासून या सामन्यांचा या खेळाचा परिपूर्ण आनंद लुटणारे आमचे आर्मी मॅन निवेगावचे सुपुत्र अनिल सर देखील आम्हाला या ठिकाणी व्यासपीठावरती जोडले आहेत. आधी सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. सामन्याला सुरुवात पंचांच्या भूमिकेमध्ये योगेश जाधव आणि अविनाश चव्हाण सर. मर्यादित दोन षटकांचे सामने असतील याची नोंद घ्यायचे दोन्ही संघाच्या कॅप्टनने. वैयक्तिक कोटीतील पहिल्या संघासाठी पहिलं षटक घेऊन षटक घेऊन आलाय प्रथमेश उतेकर. या ठिकाणी साहिलसाठी पारितोषिक आहे. प्रत्येक षटकार तेजस उतेकर यांच्याकडून पारितोषिक आहे साहिलला. पहिला चेंडू हलकासा प्लेस केलाय पॉइंटच्या दिशेने, सुरेख फिल्डिंग पाहायला मिळते शुभमच्या माध्यमातून. चेंडू कलेक्ट करून थ्रो केला जाईल तोपर्यंत एक धाव काही रोखू शकत नाहीत. संदीप चांदे आमच्या साखर गावचा जांभूवाडीचा लेग स्पिनर म्हणून ओळख, यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे संघासाठी विजय झाल्यावर. आणि मात्र बॅटची कडा लागून चेंडू येतो डी झोन मध्ये, एक धाव मिळेल. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर होते दोन या आकड्यावरती. तिथे तो बॅनर पकडून ठेवा एसट्यांच्या मागे. आमचे स्वयंसेवक असतील तर कृपया बॅनर तो जरा पकडून ठेवा. एक लास्ट मॅच सामन्याला सुरुवात. विकी पुन्हा एकदा तयार होत आहेत. पाच सहा पावलांचा रनअप आहे. काय अप्रतिम गोलंदाजी करतात विकी, खरोखरच कौतुकास्पद. पुन्हा एकदा तयार होतोय, पाच सहा पावलांचा run, right of the wicket. आणि मात्र चांगला फटका बघा पाहायला मिळतोय, झेल होतोय का? आणि चेंडू जातोय डी झोन मध्ये. दोन धावांसाठी डिक्लर स्वरूपात दोन धावा मिळतील.
साहिल आणि फैजल अशी जोडी आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळते. स्ट्रायकर एंडला फैजल आणि नॉन स्ट्राईक एंडला साहिल सुतार. यावेळी मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. लॉंग ऑफला चेंडू येतो त्या ठिकाणी सौरभ पवार चेंडूच्या मागे पाहायला दिसला आणि चांगला चेंडू फेकी देखील पाहायला मिळाली. दरम्यान एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय दोन फलंदाजांना. धावसंख्येत भर होतीये. धावसंख्येवर पोहोचले पाच या आकड्यावरती. चांगलं षटक अजूनही मांडलं जात आहे. पुन्हा एकदा विकी तयार. यावेळी मात्र चेंडू भिरकावून दिला डी झोनच्या दिशेने. एकच धाव मिळेल. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. अजूनही काही चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. मेगा मुकाबला, MEGA FINAL, शिवशंभो चषक दोन हजार पंचवीस चा मानकरी कोण ठरतो याकडे सर्वांचंच लक्ष. पुन्हा एकदा विकी तयार आणि मात्र हलकासा प्लेस केलाय. चेंडू जातो डी झोनच्या दिशेने विथ the carpet. पुन्हा एकदा डिक्लर स्वरूपामध्ये एक धाव मिळेल. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या धावफलकावरती सात या आकड्यावरती आणि येणाऱ्या षटकाचं समालोचन आपण ऐकाल आदेश उतेकर यांच्या आवाजामध्ये.
हॅलो, जो या सामन्यात पहिला सिक्स मारेल, षटकार मारेल तर त्याला पाचशे एक रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल अजयजी पालांडे साहेबांकडून.
पहिल्या षटकाचा
नेवेगावचे सुपुत्र आहेत.
नक्कीच तर पारितोषिकची मला वाटतं भरमार होते. सांगून गेला तुका पैशाला मुकू नका. नक्कीच बघूया त्याच्या बॅटमधून मोठी फटकेबाजी पाहायला मिळणार का. संघातून शेवटचं शतक घेऊन येतो म्हणजे संजय. बघूया दोन्ही फलंदाज नामांकित आहेत. बघूया दोन्ही फलंदाजाच्या मधून षटकार चौकारची आतिषबाजी होणार का. उर्वरित सात चेंडूंचा खेळ बाकी असेल. सात चेंडूवर किती धावसंख्येचा डोंगर उभारण्यात येणार, किती धावा गोळा करणारे दोन्ही फलंदाज. अजूनही सलामीची जोडी मात्र मैदानावर आहे. साहिल आणि फैजल आपल्या संघासाठी चांगल्या प्रकारचं योगदान करतायत. पहिल्या षटका अखेरीस धावसंख्या झाली ती सात. दुसरं शतक घेऊन मात्र संजय आपल्या गोलंदाजी मार्कावर तयार होतो. थोडासा सामन्याला स्पीडअप करायचा आहे, सामना चालू करून घ्यायचा आहे. स्ट्राईकला असेल तो फैजल. बघूया फैजलच्या बॅटमधून किती धावांचं योगदान करतोय. फैजलच्या बॅटमधून मोठी फटकेबाजी पाहायला मिळणार का. संजयचा पहिला चेंडू फैजलसाठी. हा सुंदर चेंडू, इथं ताकदीचा वापर, चेंडू करतो हवाई सफर, चांगलं क्षेत्ररक्षण आणि फलंदाज बाद. कमॉन डीजे.
धावसंख्या उभारले, शेवटच्या चेंडूवरती मोठा प्रहार केलाय आणि सहा धावेने संघाची धावसंख्या नेऊन ठेवले एकोणीस या आकड्यावरती. विजयासाठी बारा चेंडूचा खेळ बाकी असेल आणि वीस धावांची गरज. हा षटकार मारलाय तर पाचशे एक रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल आमच्या निवेगावचे सुपुत्र अजयजी पालांडे यांच्या या साहेबांकडून. तर लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्या आणि प्रेक्षक वर्गाला एक विनंती आहे की बाउंड्री लाईनच्या आपण जर कोणी उभे राहिले असाल तर क्षेत्ररक्षण मात्र त्रास होणार नाही याची आपण स्वतः काळजी घ्यायची आहे. आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं, आलेल्या सर्व मान्यवर व्यक्तींचं शिवशंभो चषक दोन हजार चोवीस पर्व अठ्ठावीस मध्ये आम्ही सहर्ष स्वागत करतोय. पुन्हा एकदा आपला प्रथम क्रमांक पंचवीस हजार एक, द्वितीय क्रमांक पंधरा हजार एक, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक पाच हजार एक व आकर्षक चषक या सर्व देणगीदारांचा पुनश्च एकदा आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत केलं जातंय. तर जय गणेश पोसरे संघाने लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजून घ्या. विजयासाठी बारा चेंडूचा खेळ बाकी असेल, वीस धावांची गरज. रोहित
हॅलो, नक्कीच खरोखरच एक सन्मानजनक स्कोर आणि फायनलचा सामना कसा रोमहर्षक झाला पाहिजे त्यासाठी पहिलं सत्र मात्र अप्रतिम पाहायला मिळालं. जय गणेश पोसरे या संघाच्या वतीने एकोणीस धावा जमा केल्या, विजयासाठी वीस धावांचं लक्ष ठेवलंय. बारा चेंडू आणि वीस धावांची गरज जिंकण्यासाठी जय हनुमान विकास मंडळ साखर जांभूवाडी या संघासाठी.
हॅलो, तर तत्पूर्वी जय गणेश पोसरे संघाकडून आपल्याला फोन आलाय की पोसरे गावातून हे फोन आलाय, अजयजी जाधव, त्याचप्रमाणे झोरे आणि राजमाने यांच्या या संघासाठी शुभेच्छा आल्यात. कारण आमचा संघ, आमच्या गावचा एक दादा संघ, पंधरा गावातील एक युवा पिढीने घडवलेला हा संघ आहे. समीर मापदे असतील, पोलीस पाटील, त्यांच्याही शुभेच्छा आल्यात की आमचा संघ जर विजयी झाला तर नक्कीच आम्ही एक प्रकारची शिमगा आणि होली ही एकत्र गावाला गेल्यानंतर नक्कीच करणार, हा असा त्यांचा शब्द आहे. तर त्यांना देखील आमच्याकडून शुभेच्छा असतील. जर प्रथम क्रमांक कमेल.
चला पंच, सामना सुरू सुरुवात करा. पंचांनी विनंती असेल. त्याचप्रमाणे साखर जांभूवाडीचे जे फलंदाज आहेत रोहन चव्हाण यांच्यासाठी प्रतिषटकार या ठिकाणी पारितोषिक आहे सन्माननीय अनिलजी शिंदे सरांच्या वतीने.
आमचे आर्मी मॅन.
अजयजी संजयजी उतेकर, त्याचप्रमाणे महेंद्रजी उतेकर, सचिनजी उतेकर वावे गावठाणचे सुपुत्र आहेत. या आपण व्यासपीठाकडे. तर सर्वांना विनंती असेल, जे मान्यवर व्यक्ती आले तर आम्हाला इथे नोंद द्या आणि आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचं आहे. आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतोय. बारा चेंडूचा खेळ बाकी असेल, विजयासाठी वीस धावांची गरज.
नक्कीच विजय सर सरासरी दहाच्या रन रेटने खेळावं लागेल. या ठिकाणी आपल्या आपल्या यशाची, आपल्या प्रयत्नांची, आपल्या कौशल्याची पराकाष्ठा या मैदानावरती दाखवावी लागेल. आपली चमक मात्र या मैदानावरती दाखवावी लागेल. ही मानाची Trophy शिवशंभो चषक दोन हजार पंचवीस कोण उचलणार येणाऱ्या बारा चेंडूमध्ये आपल्याला सर्वांना सिद्ध होणार आहे. बघायचं आहे दोन्ही टीमना आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या माध्यमातून शुभेच्छा असतील.
हॅलो, त्याचपूर्वी स्वयंभू नागेश्वर मित्रमंडळ चोरवणे गावठाण यांच्याकडून या स्पर्धेसाठी, कारण आपण मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी नेवेगावचं ग्रामदैवत याच्यासाठी पाच हजार रुपयाचं इथं देणगी दिलेलं आहे, त्याबद्दल तुमचं ग्रामस्थांच्या वतीनं, मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. एक ज्येष्ठ खेळाडू अजयजी जाधव आमचे मित्रबंधू आहेत, त्यांना देखील शुभेच्छा देतो. सामन्याकडे घेऊन जातोय रोहित उतेकर.
मॅच सुरू करा, मॅच सुरू करा प्लीज. पहिलं षटक घेऊन आले आहेत श्रवण. पहिला चेंडू लेग साईडला जाणारा, पंच आपले बाहू फैलावत आहेत, तो एक व्हाईट बॉल म्हणून घोषित करतायत. एक अतिरिक्त धाव, माफ करा, गोलंदाजीसाठी आलेत गणेश. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघासाठी पहिलं षटक घेऊन गणेश आलेत. एक वेगवान गोलंदाज म्हणून ओळख. दहा बारा पावलांचा रनअप आहे राईट ओव्हर the wicket रोहनसाठी. आणि मात्र चांगला खोलवर टापायचा चेंडू विथ the carpet चेंडू तटवला पॉईंटच्या दिशेने. एक धाव कंप्लीट आणि एका धावेवरतीच समाधान मानावं लागेल ते म्हणजेच रोहनला. रोहन आणि महेश अशी जोडी आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या धावफलकावरती दोन्ही आकड्यावरती येऊन पोहोचले. पुन्हा एकदा गणेश आणि मात्र पुन्हा यॉर्क लाईनचा चेंडू पाहायला मिळाला. अगदी खोदून काढलाय आणि चेंडू कलेक्ट करून फेकी केली जाईल तोपर्यंत एकच धाव कंप्लीट केली गेली आहे. चांगल्या जोशने, चांगल्या स्फूर्तीने या ठिकाणी जय गणेश संघ आपल्याला पाहायला मिळतोय. काही वर्षापूर्वी आम्ही उल्लेख देखील केला होता की येणाऱ्या काही कालखंडामध्ये हा संघ मात्र उभारी घेणारा ठर ठरणार आहे. तोच हा जय गणेश संघ, जय गणेश पोसरे संघ आपल्याला पाहायला मिळतोय मैदानामध्ये. एक चांगलं Cricket आपल्याला सर्वांना दाखवताना.
आणि मात्र आपटून टाकलेला चेंडू ऑन साईडला तटवलाय. एक धाव चेंडू जाईल डी झोन मध्ये, एकच धाव मिळेल. धावसंख्येने धावसंख्येत भर झाली चार या आकड्यावरती.
तर त्यात तत्पूर्वी आमच्या निवे रामवाडीचे सुपुत्र सतीजी जंगम आणि आमच्या गावचे जे पुजारी आहेत आणि आमचे मित्रबंधू यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत केलं जाते. व्यासपीठावरती यावं सतीश जंगम.
यावेळी मात्र गडी बाद होतोय, बॅटची कडा आणि मोठा हादरा. Rohan back to the pavilion. D J.
काय गेम पाहायला मिळतं मित्रांनो, यालाच म्हणतात Cricket. एका बाजूने जर पाहिलं तर साखर संघ पुढे जातोय, दुसऱ्या बाजूला लगेच कमबॅक करतोय जय गणेश पोसरे संघ. दिलीप सर, खरोखरच कौतुक करावं लागेल जय गणेश पोसरे संघाचं जोशपूर्ण वातावरण आहे त्यांच्या टीममध्ये आणि असं चित्र या मैदानामध्ये दिसतंय. धावसंख्या झाली धावफलकावरती आठ बारा आणि जिंकण्यासाठी तीन चेंडू आठ धावांची गरज, तीन चेंडू आणि आठ धावांची गरज. स्ट्रायकर एंडला प्रथमेश उतेकर.
आपटून टाकलेला चेंडू सरळ विसावतोय विकेट किपरच्या हातामध्ये. गती पहा, गती पहा, अगदी वेगवान चेंडू, टप्पा पडता सरळ विसावतोय विकेट किपरच्या हातामध्ये आणि तिथे कोणतीच चूक केली नाही ओमकारने. एक निर्धाव चेंडूची सांगता. दडपण दडपण आणि दडपण, प्रेशर मध्ये प्रेशरफुल अशी मॅच आणि हीच आहे मेगा मुकाबला, MEGA FINAL शिवशंभो चषक दोन हजार पंचवीस चा थरार. त्यावेळी मात्र बॅटची कडा लागून चेंडू जातोय डी झोन मध्ये, एकच धाव मिळेल आणि आता मात्र एक चेंडू सात धावांची गरज असेल. या ठिकाणी जर कोणती चूक झाली, कंपल्सरी चेस आहे याची नोंद घ्यायची आहे. एक चेंडू सात धावांची गरज. मित्रांनो, मॅच आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या दोन्ही संघाच्या खेळाडूंसाठी. क्या बात आहे, गुड Cricket या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. एका बाजूला जय हनुमान विकास मंडळ साखर जांभूवाडी, त्याच्या प्रतिस्पर्धी संघ जय गणेश पोसरे.
हॅलो
एक चेंडू सात धावांची गरज. एक अचूक निर्णय या ठिकाणी पारितोषिक हिरावू शकतो सिद्धेश.
एक चेंडू सात धावा आणि हा इथं मात्र अजून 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 सामना संपला नाहीये. सामन्यात अजूनही रंगत बाकी आहे. आता मात्र एक चेंडू आणि सहा धावा. जर षटकार गेला तर रोहित उत्तेकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल. बघूया विजयी षटकार येणार का, पाचशे रुपयाचा पारितोषिकचा मानकरी ठरणार का? सामना कुठे होता कुठे येऊन थांबलाय. खरोखर सुंदर सामना, एक चांगला सामना खरोखर. बघूया शेवटच्या चेंडूवर काय होणार, कोणता संघ विजय होणार. दोन्ही संघ सामन्यामध्ये जिवंत आहेत. समीकरण आहे एक चेंडू आणि सहा धावा. शेवटचा चेंडू असेल प्रफुल्ल याचा.
हॅलो.
बघूया शेवटच्या चेंडूवर काय होणार. हॅलो हॅलो, जरा जरा सामना थांबवायचा आहे, कृपया करून जरा सामना थांबवायचा आहे. हॅलो कृपया, ओके चला सामना चालू करायचा आहे. एक चेंडू आणि सहा धावा, एक चेंडू सहा धावा. बघूया शेवटच्या चेंडूवर मोठा प्रहार येणार का, शेवटच्या चेंडूवर षटकार येणार का? बघूया कोणता संघ विजय होणार. हा चेंडू हवेत आहे, चेंडू जातोय. बघूया क्षेत्ररक्षक झेल खाली येतोय आणि फलंदाज मात्र बाद होतोय. कमान डीजे.
तुम्ही माणूस.
सर
अंपायर स्टंपचे बेल्स पण घेऊन या, बेल्स पण घेऊन या.
हॅलो, सर्वांना विनंती असेल, मंडळाचे सर्व सदस्य आणि स्वयंसेवक ज्या आजूबाजूला खुर्च्या पडलेल्या आहेत त्या समोर आणून लावायच्या आहेत आणि त्याचप्रमाणे सर्व जे मान्यवर व्यक्ती आहेत तर त्यांनी सर्व समोर येऊन उभे बसून घ्यायचं आहे.
साहिल सुतार आपण इकडे या.
तरी जो वि संघ विजय झाला आहे जय गणेश पोसरे, जय गणेश पोसरे संघाचा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे साखर जांभुळवाडी संघ आपण इथे आला, चांगल्या प्रकारची खेळी साकारली, तुमचं देखील आमच्या मंडळाच्या वतीनं ग्रामस्थाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की आपला संघ घेऊन इथे समोर येऊन उभे राहायचंय. तर पुन्हा एकदा विनंती असेल, साहिल सुतार याला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे या आपण लगेचच साहिल सुतार, हॅलो, त्याचप्रमाणे साहिल सुतार हा यांनी एक षटकार मारला, त्यांच्याकडून अजयजी पालांडे साहेब यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या सर्वांचा आम्ही पुन्हा एकदा हार्दिक आभार मानतोय.
Hello hello
सर्वांना विनंती असेल या आपण लवकर.
hello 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 mic check hello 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 mic check hello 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 mic check hello.